जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आषाढी एकादशीचं औचित्य साधत जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून चालवण्यात येत असलेल्या एकूण एकवीस अभ्यासिकेंच्या वतीने आज विद्यार्थ्यांना घेऊन शैक्षणिक दिंडीचं आयोजन करण्यात आलं. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था ही गेली पंधरा वर्ष शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती आणि महिला सक्षमीकरण या मुद्द्यांवर कार्य करते. संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे कोणाकडून कसलीही देणगी न घेता स्वखर्चाने संस्थेचे सर्व उपक्रम गोरगरिबांसाठी राबवत आहेत. समाजातल्या गुणवत्ता असलेल्या गोरगरीब मुलांनाही दर्जेदार शिक्षण मिळावं या हेतूने ठाणे शहरामध्ये संस्थेच्या वतीने एकवीस अभ्यासिका चालवल्या जातात. महागड्या क्लासेसची फी भरू न शकणाऱ्या अनेक मुलांना या अभ्यासिकेच्या माध्यमातून मोफत मार्गदर्शन दिलं जातं. तसेच त्यांना करिअर विषयक मार्गदर्शन देखील केलं जातं. अधिक गुणवत्ता असलेल्या आणि उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या मुलांनाही संस्थेच्या वतीने पाठबळ दिलं जातं. शिक्षणाची ही गंगा जास्तीत जास्त गरजूंपर्यंत पोहोचावी या उद्देशाने जिजाऊ शिक्षण संस्थेच्या एकूण एकवीस अभ्यासिकेतील मुलांना घेऊन आज शैक्षणिक दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर संस्थेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त निलेश सांबरे यांच्या वतीने शहापूर ते पंढरपूर अशी सोळा, सतरा आणि अठरा जुलै या तीन दिवशी पंढरपूरला विठुमाऊलीच्या दर्शनासाठी जाऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी मोफत बस तसेच भोजनाची आणि निवासाची सोय करण्यात आली. तसेच या भाविकांसोबत जिजाऊ संस्थेच्या श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयातील पाच डॉक्टर्स, चार नर्स तसेच दोन रुग्णवाहिकेंची सेवा देखील पुरवण्यात आली. यावेळी सर्व भाविकांची मोफत तपासणी करून त्यांना गरज भासल्यास मोफत औषधं देखील पुरवण्यात येत आहेत. गेल्या दहा वर्षांपासून अँब्युलन्स आणि डॉक्टर आणि नर्सेसची टीम ही निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेकडून वारकरी वारकऱ्यांना एकादशी निमित्त पुरवण्यात येते. पंढरपूरमध्ये येणाऱ्या लाखो भक्तांना मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी ही टीम पुरवली जाते. गरिबीतून वर यायचं असेल तर शिक्षण हा एकमेव पर्याय आहे. आपण उच्च शिक्षण घेऊन आपली आणि समाजाची परिस्थिती बदलू शकतो. समाजाला दिशा हवी असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि म्हणूनच शैक्षणिक दिंडीचं आयोजन करून या माध्यमातून हा संदेश आपण पोहोचवत आहोत असा असे उद्गार देखील त्यांनी काढले. ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी अडचण येईल त्या त्या ठिकाणी जिजाऊ संस्था त्यांच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास यावेळी सांबरे यांनी व्यक्त केला.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर पांडुरंगाची वारी आणि शिक्षणाच्या दारी पांडुरंग आणि आपल्या या सर्व समाजाच्या कल्याणासाठी सदैव उभा आहे. तसंच ठाणे शहरात किंबहुना कोकणातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये जिजाऊच्या माध्यमातून एक शिक्षणाची वारी अविरत वाहत आहे.
तर जिजाऊ संस्थेद्वारे ही शैक्षणिक दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी शिक्षणाच्या माध्यमातून ज्या एकवीस अभ्यासिका चालवल्या जातात त्या विद्यार्थ्यांना घेऊन या शैक्षणिक दिंडीचं आयोजन करत असल्याचं सांबरे म्हणाले. निलेश सांबरे यांच्या माध्यमातून जिजाऊ शिक्षण संस्थेने ही शैक्षणिक दिंडी काढली होती. विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टींचं महत्त्व कळावं यासाठी या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.